अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी समर्थ अख्यायिका भाग दोन मध्ये आज आपण बघणार आहोत स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये एक विशाल वटवृक्ष आहे आणि अशी मान्यता आहे की महाराजांच्या दर्शनानंतर वटवृक्षाला अकरा प्रदक्षिणा मारून त्याच्या पारंब्यांचा स्पर्श आपल्या कपाळावर टेकून साक्षात श्री स्वामी महाराजांच्या चरण स्पर्शाची जाणीव आपण स्वतःहून अक्कलकोटला गेल्यानंतर करून घेतो. तर त्याच महाराजांच्या आख्यायिका भाग दोन मध्ये असाच एक चमत्कार आपण पुढे पाहणार आहोत. महाराजांनी एका स्त्रीला असा आशीर्वाद दिला होता, अखंड सौभाग्यवती भव. असा आशीर्वाद प्राप्त झाल्यानंतर ती खूप सुखाने संसार करत होती. पण काही वर्षानंतर तिच्या पतीचे जेव्हा निधन होते त्यावेळेस तिला सती जाण्यास भाग पाडले जात होतं. आणि अशा वेळी त्या स्त्रीच्या मनात असे विचार आले की आपल्याला साक्षात श्री स्वामी महाराजांनी असा आशीर्वाद दिलेला आहे. ज्या क्षणी त्या स्त्रीच्या मनात असे विचार आले त्या क्षणी महाराज साक्षात तेथे प्रकट झाले आणि त्यांनी त्या दोघांना असा आशीर्वाद दिला की भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे, मी सदैव तुमचं रक्षण करेल, तुमच्या सदैव सोबत राहील. अशा रीतीचे अनेक चमत्कार आपल्याला आख्यायिकांमध्ये बघायला मिळतात. भाग दोन आपण आज बघितलेला आहे, याचा पुढील भाग आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. धन्यवाद.